जय हिंद मित्रांनो, Umang Career Academy मध्ये आपले स्वागत आहे. आज आपण Dada Saheb falke puraskar 2024 याच्याबद्दल सविस्तर माहिती बघणार आहोत. बघा, Dada Saheb falke puraskar, Dada Saheb falke puraskar 2024 24 याच्याबद्दल आपण सविस्तर बघतोय. बघा मित्रांनो, हा जो Dada Saheb falke puraskar आहे, या पुरस्काराची सुरुवात 1969 ला झालेली आहे. या पुरस्काराला जी रक्कम दिली जाते तर 10 लाख रुपये रक्कम दिली जाते. किती रक्कम? 10 लाख रुपये रक्कम दिली जाते. दादासाहेब फाळके जो पहिला पुरस्कार आहे तो मिळाला देविका राणी. कोणाला मिळाला? देविका राणी. नाव लक्षात असू द्या, देविका राणी. त्याच्यानंतर Dada Saheb falke puraskar ज्या मंत्रालयाकडून देण्यात येतो ते मंत्रालय असतं माहिती व प्रसारण मंत्रालय. कोणतं? माहिती व प्रसारण मंत्रालय. सध्या आपल्या भारताचे माहिती व प्रसारण मंत्री जे आहे त्यांचं नाव आहे अश्विनी वैष्णव. कोण आहे? अश्विनी वैष्णव. त्याच्यानंतर Dada Saheb falke puraskar जो आपल्या भारतीय हिंदी चित्रपट सृष्टीतील सर्वोत्कृष्ट पुरस्कार आहे, हा पण मुद्दा आपल्याला माहित पाहिजे. त्याच्यानंतर Dada Saheb falke puraskar या वर्षीचा जो होता तो 54 नंबरचा होता. कितव्या नंबरचा होता? 54 नंबरचा Dada Saheb falke puraskar होता. लक्षात असू द्या. मी मागचे काही पुरस्कार तुमच्या सोबत शेअर करतो. बघा, 50 नंबर, त्याच्यानंतर 51 नंबर, त्याच्यानंतर 52 नंबर, 53 नंबर आणि 54 नंबर. बघा, जर आपण 50 नंबरचा Dada Saheb falke puraskar बघितला, कोणता? 50 नंबरचा, तर तो 50 नंबरचा Dada Saheb falke puraskar अमिताभ बच्चन यांना मिळाला आहे. कोणाला मिळाला आहे? अमिताभ बच्चन यांना, की जो 50 नंबरचा होता. त्याच्यानंतर 51 नंबरचा जो Dada Saheb falke puraskar होता, कोणता? 51 नंबरचा Dada Saheb falke puraskar तो रजनीकांत यांना मिळाला आहे. कोणाला मिळाला मित्रांनो? रजनीकांत यांना मिळालेला आहे. तो पण मुद्दा क्लिअर करा. आणि 52 नंबरचा, कोणता? 52 नंबरचा जो Dada Saheb falke puraskar आहे तो मिळाला आशा पारेख यांना. कोणाला मिळाला? आशा पारेख. नाव लक्षात असू द्या, आशा पारेख. काय नाव आहे? आशा पारेख. आणि त्यानंतर जो 53 नंबरचा मिळाला, काय? जो 53 नंबर मिळाला म्हणजे मागच्या वर्षीचा, तो मिळाला आहे वजिदा रहमान यांना. कोणाला मिळाला? वजिदा रहमान यांना मिळाला. आणि अगदी अलीकडे म्हणजे 2024, बरोबर, 2024चा जो Dada Saheb falke puraskar मिळाला, क्रमांक आहे त्याचा 54. काय क्रमांक आहे? 54. तो मिळाला मिथुन चक्रवर्ती यांना. कोणाला मिळाला? मिथुन चक्रवर्ती. कोणाला मिळाला? मिथुन चक्रवर्ती यांना मिळाला. लक्षात असू द्या मित्रांनो हा मुद्दा. त्याच्यानंतर दादासाहेब फाळके पुरस्काराबद्दल अजून थोडं सविस्तर सांगतो. बघा, दादासाहेब फाळके म्हणजे अशी व्यक्ती होती ज्यांचं नाव होतं धुंडीराज गोविंद फाळके. काय नाव होतं? धुंडीराज गोविंद फाळके. त्यांचा जन्म जर बघितलं 1869 ला झाला, म्हणजे त्यांच्या शतकोत्तर महोत्सवानिमित्त. काय? शतकोत्तर महोत्सवानिमित्त. त्याच्यानंतर म्हणजे जवळजवळ 100 वर्षांनी या पुरस्काराची सुरुवात झाली. कधी? 1969 पासून. आपल्या भारताचा जो मूकपट होता, कोणता होता? मूकपट होता राजा हरिश्चंद्र. राजा हरिश्चंद्र जो चित्रपट ज्यांनी बनवला त्यांचं नाव सुद्धा दादासाहेब फाळके म्हणजे धुंडीराज गोविंद फाळके, लक्षात असू द्या. तो बनवला 1913ला. कधी बनवला? 1913ला. त्याच्यानंतर जो पहिला बोलपट होता, कोणता होता? बोलपट. पोलीस भरतीला दोन प्रश्न येतात, आपला पहिला बोलपट कोणता आणि आपला पहिला मूकपट कोणता? आलम आरा. कोणता आहे? आलम आरा हा बोलपट होता, लक्षात असू द्या, जो की आद्रेश्वर इराणी यांनी बनवला होता. कोणी बनवला होता? आद्रेश्वर इराणी यांनी बनवला होता, लक्षात असू द्या. हे 2 वर्ष. आणि त्याच्यानंतर मराठी चित्रपटाचं जर बघितलं, मराठी भाषेतील पहिला चित्रपट जो होता त्याचं नाव होतं अयोध्याचा राजा. कोणता होता? अयोध्याचा राजा. त्याचे ज्यांनी जो चित्रपट बनवला त्यांचं नाव होतं बाबूराव पेंटर. काय होतं? बाबूराव पेंटर. म्हणून मराठी भाषेतील चित्रपट सृष्टीचे जनक जर विचारलं, बाबूराव पेंटर, लक्षात असू द्या. काय? बाबूराव पेंटर, लक्षात असू द्या. मराठी भाषेतील आणि हिंदी भाषेतील पण सांगून दिलं. या वर्षीचा कितव्या नंबरचा होता? 54 नंबरचा होता. आणि अजून काही महत्वाचे नावं सांगतो तुम्हाला ज्यांना मिळालंय. प्राण नावाचा अभिनेता होता प्राण, यांना मिळालेला आहे. गुलजार नावाचा होता, यांना मिळालाय. आणि <clears throat> जे गुलजार आहे, गुलजार, त्यांना यावर्षी ज्ञानपीठ पुरस्कार सुद्धा मिळाला आहे. तो ज्ञानपीठ कितव्या नंबरचा होता? 58 नंबरचा ज्ञानपीठ मिळाला. कितव्या नंबरचा? 58 नंबरचा ज्ञानपीठ गुलजार. आणि त्यांच्यासोबत एक होते स्वामी सदानंद, लक्षात असू दे हे नाव. हे दोघी हे संस्कृत कवी होते, ते उर्दू भाषेतील कवी होते. हे दोघी पुरस्कार लक्षात असू द्या. म्हणजे आज जो मुद्दा घेतला मी आगामी मुंबई पोलीस भरतीच्या दृष्टीने आजचा जो मुद्दा होता तुमच्यासाठी खूप महत्वाचा होता. याच्यावर हमखास प्रश्न येणारे, लेक्चर क्लिअर करून घ्या. चालेल, थांबूया.